बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून नाराजी नाट्य सुरू आहे. मुंबईमध्ये काँग्रेसला कमी जागा आहे, त्यामुळे वर्षा गायकवाड नाराज आहेत. तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून नाराजी नाट्य सुरू असल्याचं दिसून येत आहे. मुंबईमध्ये काँग्रेसला कमी जागा मिळाल्यात, वर्षा गायकवाड त्यामुळे नाराज आहे. तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात नाराजी नाट्य सुरू आहे. जागा वाटपावरून हे नाराजी नाट्य सुरू आहे. मुंबईमध्ये काँग्रेसला कमी जागा आहेत आणि त्यामुळे वर्षा गायकवाड नाराज असल्याचं दिसून येत आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून अजूनही नाराजी नाट्य सुरू असल्याचं दिसतंय आणि या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्यासोबत काँग्रेसचे वरिष्ठ नेते चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. अधिकची माहिती.
जान्हवी, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी त्यांच्यासोबत माजी मंत्री अस्लम शेख आणि आमदार अमीन पटेल यांनी दिल्लीत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. मल्लिकार्जुन खरगे असतील, के.सी. वेणुगोपाल असतील यांची भेट घेतली होती. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की काँग्रेसला मुंबईत फक्त 2 जागे देण्यात आल्या आहेत आणि काँग्रेसला दक्षिण मध्य मुंबईची जागा देखील हवी आहे आणि या जागेसाठी काँग्रेस आग्रही आहे. आपण दुसरीकडे पाहिलं तर स्वतः वर्षा गायकवाड या जागेसाठी इच्छुक असल्याची माहिती देखील आहे आणि याच संदर्भात जे आहे ते वर्षा गायकवाड यांनी पक्षश्रेष्ठींची भेट घेतली होती. आता जी माहिती समोर येत आहे त्या माहितीनुसार काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते आता या जागेसंदर्भात उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करणार आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात या जागेसंदर्भात चर्चा होणार आहे. आपण पाहिलं तर सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि उबाठा गटामध्ये वाद आहे आणि आता दुसरीकडे दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवरून देखील वाद होण्याची शक्यता आहे, कारण ही जागा काँग्रेसला हवी आहे. काँग्रेस आणि चे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या जागेसाठी आग्रही देखील आहे, पण मात्र या जागेवर उबाठा गटाने अनिल देसाई यांना ही खासदार म्हणून उमेदवार घोषित केला आहे आणि कुठेतरी काँग्रेसचे कार्यकर्ते यावर नाराज आहे. आता काँग्रेसचे नेते जे ज्येष्ठ नेते आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत काय चर्चा करतात आणि त्यानंतर काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. जान्हवी.
जी जी उद्धव ठाकरे यांच्यासोबत काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे चर्चा करणार आहेत, मात्र चर्चेअंती काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
जान्हवी, खरं तर आपण पाहिलं तर सांगलीच्या जागेवरून देखील काँग्रेसचे नेते म्हणाले होते की आपण पाहिलं तर काही नेत्यांनी दिल्लीत जाऊन भेट घेतली होती, तेव्हा ते म्हणाले होते की आमचे नेते उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करणार, पण मात्र चर्चेतून काही निष्पन्न झाला नाही. पण आता या जागेसंदर्भात काँग्रेस आपण पाहिलं तर आग्रही आहे, कारण काँग्रेसचं असं म्हणणं आहे जर दक्षिण मध्य मुंबई आम्हाला देण्यात आली तर आम्ही उत्तर मुंबईची जागा शिवसेनेसाठी सोडू, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. पण आता ही जागा शिवसेना काँग्रेसला सोडणार का हे पाहावं लागेल.
जी जी, धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.